सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनच्या नूतन अध्यक्षपदी अनिल हळदेवे यांची निवड करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनची बैठक आज कुडाळमध्ये झाली. त्यावेळी ही नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली. यामध्ये जनरल सेक्रेटरी म्हणून काका कुडाळकर यांची निवड करण्यात आली आहे. काका कुडाळकर आणि अनिल हळदिवे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नूतन कार्यकारिणी आणि असोसिएशनचे पुढचे उपक्रम जाहीर केले. यामध्ये वरिष्ठ क्रिकेट खेळाडूंसाठी स्पर्धा घेणं तसंच लहान मुलांच्या लेदर बॉल क्रिकेटला प्रोत्साहन देणं यासारख्या गोष्टींचा समावेश असल्याचं या दोघांनी यावेळी सांगितलं. यावेळी नवीन कार्यकारिणीचे सदस्य उपस्थित होते.
जरा बोलत होतो. सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनची नवीन जिल्हा कार्यकारिणी निवडण्यासाठी बैठक संपन्न झाल्यानंतर पुढील चार वर्षासाठी नव्यानं जिल्हा कार्यकारिणी गठीत झाली झाली. गेले चार वर्ष सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं आम्ही पंचेचाळीस वर्षावरील खेळाडूंसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करतो. त्याचबरोबर युवा खेळाडूंसाठी सुद्धा स्पर्धांचं आम्ही आयोजन करत असतो आणि त्या दृष्टीनं गेली चार वर्षात योग्य प्रकारचं काम या संघटनेच्या माध्यमातून झाल्यानंतर पुढील चार वर्षासाठी नव्यानं जिल्हा कार्यकारिणी सर्वानुमते गठीत करायचं ठरलं. जवळजवळ आमच्याकडे दोनशेपेक्षा जास्त खेळाडू हे आमचे सदस्य आहेत आणि यामधून सर्वानुमते या ठिकाणी नवीन प-, पुन्हा एकदा गेली चार वर्ष ज्यांनी संस्थापक अध्यक्ष म्हणून काम केलं ते अनिल हळदिवे यांची पुन्हा एकदा पुढील चार वर्षासाठी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर माझी जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. बबन परब यांनी गेली चार वर्ष खजिनदार म्हणून यशस्वीरित्या भार सांभाळल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्याकडे खजिनदार पदाचा भार सोपवण्यात आलेला आहे. तर राहुल रेगे, प्रवीण काळसेकर यांना जॉईंट सेक्रेटरी, तर चंदन घाडी यांना खजिनदार म्हणून या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी विजय जोईल देवगड, सुशील शेडगे मालवण, राजू पेंडुरकर कणकवली, संदेश कुबल वेंगुर्ला, अभय नाईक सावंतवाडी, शाबी तुळसकर दोडामार्ग, नाना कुडाळकर कुडाळ. तर पदसिद्ध सदस्य म्हणून सन्माननीय सर्व तालुकाध्यक्ष, त्यामध्ये राजन गिरप वेंगुर्ला, सुनील धुरी कुडाळ, रिजवान शेख मालवण, शरद शिरोडकर सावंतवाडी, रमेश मालणकर देवगड, जय भोसले दोडामार्ग अशा तालुकाध्यक्षांची या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे अन्य सदस्य जे तालुकामधून आमचे सात तालुके या ठिकाणी अस्तित्वात आहेत, या सात तालुक्यामधून प्रत्येकी पाच प्रमाणे जिल्ह्यावर आम्ही सदस्य घेतले, त्यातून उर्वरित हे या ठिकाणी सर्व आमच्याकडे जिल्हा कार्यकारिणी म्हणून सदस्य राहतील. एकूण पस्तीस जणांची आमची जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी अस्तित्वात आलेली आहे आणि या माध्यमातून पुढील चार वर्ष क्रिकेटसाठी भवि भरगच्च कार्यक्रम करणंच, जी मंडळी या ठिकाणी पंचवीस वर्षाखाली खेळाडू म्हणून का खेळ खेळाडू इच्छितात त्यांच्यासाठी स्पर्धेचं आयोजन करणं, परंतु त्याचबरोबर युवा खेळाडूंना स्पर्धात्मक खेळण्याची संधी मिळण्यासाठी सुद्धा हे असोसिएशन सातत्यानं प्रयत्न करणार आहे. काही मुंबईमधील प्रशिक्षकांशी सुद्धा आमची चर्चा झालेली आहे आणि भविष्यात या जिल्ह्यात आम्ही मुंबई, पुणा किंवा अन्य भागातून काही नावाजलेले संघ या कुडाळमधील आपल्या जिल्ह्यातील खेळाडूंबरोबर, उदयोन्मुख खेळाडूंबरोबर कसे खेळतील यासाठी सुद्धा आमचा विचार आहे, जेणेकरून फक्त पंचेचाळीस वर्षावरील खेळाडूंसाठी नाही तर युवा खेळाडूंना सुद्धा संधी कशी प्राप्त होईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि याबाबत आमचे अध्यक्ष अनिल हळदिवे हे निश्चित सातत्यानं प्रयत्नशील असतात. धन्यवाद.
लेदर बॉलचं विजन आम्ही हौशीच्या माध्यमातून गेल्या वर्षी सुरुवात केली आहे. ती करतेवेळी गेल्या वर्षी जी अंडर सिक्स्टीनची टुर्नामेंट घेतली लेदरची, त्यामध्ये आमचे अकॅडमी चालवणारे आमचे सुधीर साटम असतील, उदय रुमडे असतील, दीपक कुडाळकर असतील, सुधीर सारंग असतील, रिजवानभाई शेख असतील, उमेद मांजरेकर असतील, साधारणतः आठ अकॅडमी आम्हाला जॉईंट आहेत. आणि सांगायची गोष्ट म्हणजे त्या अकॅडमीमध्ये मुलं घडवणारी लोक आमच्याकडे असल्यामुळे हे मी हा पाऊल उचललेला आहे. आता मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, सिंधुदुर्ग जिल्हाचं नाव आपण कुठे महाराष्ट्रात नेलं पाहिजे, एक प्लॅटफॉर्म मुलांना दिलं पाहिजे, ह्या उदात्त हेतूंप्रमाणे आम्ही हे सुरू केलं आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे सुधीर सा सारंग साटमांच्या अकॅडमीतून साधारणतः दोन मुलं राज्यासाठी सिलेक्शनसाठी गेलेली आहेत. साधारणतः उद्या ते परवा त्याचं चित्र स्पष्ट होईल, पण आमच्या माहितीप्रमाणे दोन मुलांची निवड होईल अशा प्रकारची मुलं आमच्या अकॅडमीमध्ये तयार होतात, ही अभिमानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मुलांसाठी फाउंडेशन जे लागतं ते मुळात मैदान लागतं, निधी लागतो, ते आणण्याची ताकद असलेली माणसं आमच्या ह्या संघटनेमध्ये आहेत. त्यामध्ये एक नंबरमध्ये नाव असलेले आमचे काका कुडाळकर आहेत, ते माजी जिल्हा अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रामध्ये बबन परब असतील किंवा सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, ह्या लोकांचा आम्हाला उपयोग करून घ्यायचा आहे. आणि मुलांसाठी मैदानं कशी बनवता येतील, मुलांसाठी शिबिर कसे घेता येईल, त्यासाठी जे सिनियर लोक मुंबईमध्ये शिबिर चालवतात त्या लोकांचं मी सहाय्य घेणार आहोत.
त्या हेतूनच आम्ही ह्या हा प्रयत्न करतो. मुळात ही गोष्ट अशी आहे, ह्या वयामध्ये मुलांना समजावून सांगण्यासाठी शिक्षक, त्यानंतर त्यांची आई वडील आणि आमच्यासारखे सामाजिक संस्था यांचं ज्यावेळी कॉम्बिनेशन होईल, प्रथम पावा असेल तो आईवडिलांचा, त्यांनी आम्हाला पाठवलं पाहिजे, त्या मुलांना आमच्या शिबिरमध्ये पाठवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे शिक्षक असतात त्यांनी त्यांच्याकडून हा कार्यक्रम करून घेतला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आमच्यासारखे संस्था, आमचं राजकीय पाठबळ असेल, सामाजिक पाठबळ असेल, ह्या गोष्टी ज्यावेळी जुळून येतील, मैदान असेल, ह्या गोष्टी जुळवायचं काम आम्ही करणार आहोत. निश्चित आम्हाला हे यश येईल हा आमचा विश्वास आहे.
तुमचं नाव आणि पद सांगा.
मी ह्या सिंधुदुर्ग हौशी संघटनेचा जिल्हाध्यक्ष अनिल हळदी.
अनिल हळदिवे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.